राष्ट्रदेवतांचे हे राष्ट्र प्रेषितांचे, हा चंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे. हे राष्ट्रदेवतांचे, हे राष्ट्र प्रेषितांचे, हा चंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे.
त्यामुळे तुम्ही जो प्रश्न विचारला, रवींद्र नाना पाटलांचं भविष्य काय असेल, की गुरुपौर्णिमेच्या दिवशी त्यांची पुण्याला भेट झाली, त्यावेळेस जे भावनिक नातं मी बघितलं ते नातं मला असं वाटते पक्षाच्याही पलीकडचं आहे. एक वडिलांप्रती किंवा वडीलधाऱ्यांप्रती जी आदर भावना असते, किंवा तुम्ही बघितलं असेल की गुरुपौर्णिमेला एखादा माणूस झोकून देऊन एखाद्याच्या चरणावर नतमस्तक होतो, जसं त्यांचं प्रेम आहे तसं प्रत्येकाचं अजितदादांवर प्रेम आहे. पण प्रेम असल्यापेक्षा खूप काही मोजके लोक असे आहेत की ज्यांना तो अधिकार आहे पाया लागण्याचा. त्यातले एक रवी पाटील मला दिसले आणि लोकसभेला त्याग झाला. आताही अनेक लोकांनी ट्रॅपमध्ये, म्हणजे प्रेमाच्या ट्रॅपमध्ये, राजकीय प्रेमाच्या ट्रॅपमध्ये त्यांना अडकवण्याचा प्रयत्न केला, पण तरी ती व्यक्ती अजितदादांसोबत एकनिष्ठ राहिली. एकनिष्ठतेचं फळ काय असते याची तीन उदाहरणं मी तुम्हाला सांगतो. एक तुमच्या समोर बोलतोय तो अमोल मिटकरी, ज्यांनी शिवराज्य शिवस्वराज्य यात्रा दोन हजार एकोणावीसला काढली, म्हणजे त्या यात्रेत सहभाग घेतला होता. त्यानंतर अजितदादांनी शब्द दिला होता. त्याच वेळेस शिवाजीराव गर्जे जे आमच्या पक्षाचे सरचिटणीस आहेत त्यांना पण दादांनी शब्द दिला होता की भविष्य तुमचं चांगलं राहील, आणि ते सुद्धा प्रामाणिकपणे दादांसोबत राहिले. तुम्हाला माहित आहे, दोन एक महिन्यापूर्वी त्यांना विधान परिषदेचं सदस्यत्व बहाल केलं. राजेश विटेकरांनी दादांच्या शब्दावर परभणी लोकसभा ही महादेवराव जानकरांना त्या ठिकाणी सोडली आणि त्यावेळेस परभणीमध्ये त्यांनी म्हटलं होतं की सहा महिन्याच्या आत राजेश तुम्हाला विधिमंडळात दिसेल. तोही शब्द दादांनी पूर्ण केला. आणि मी तुम्हाला सांगतो की अजितदादा म्हणजे महाराष्ट्राचं उज्ज्वल भविष्य आहे आणि अजितदादांसोबत राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचं भविष्य उज्ज्वल आहे. त्यामुळे तुम्ही जो प्रश्न विचारला रवींद्र नाना पाटलांचं भविष्य काय असेल, तर तुम्ही वेट अँड वॉच करा. तुम्हाला तुमचा माणूस या भुसावळ तालुक्यातला, या जळगाव जिल्ह्याचा एक दादांचा शिलेदार, म्हणजे मला असं वाटतं की अनेक लोक इथे दादांच्या भरवशावर मोठी झाली, मोठी होत आहेत, मोठी होत राहतील. पण एक निष्ठतेनं जे काही रवी पाटील वागले, त्यांना त्याचं फळ नक्की मिळेल. थोडा समय जाऊ द्या, तुम्हाला सुद्धा एका जबाबदार पदावर ते दिसतील असा मला विश्वास आहे. उज्ज्वल भविष्य आहे, कारण महाराष्ट्र हा अजितदादांच्या नेतृत्वातच सुरक्षित राहू शकतो. अजितदादाच प्रत्येकाला न्याय देऊ शकतात, ही प्रत्येकाची भावना आहे. तुम्ही बघत असाल जनसन्मान यात्रेमध्ये रेकॉर्ड ब्रेक प्रतिसाद दादांना भेटतोय. त्याच्यामुळे अजितदादा महाराष्ट्राचं उज्ज्वल भविष्य आहे. दादाचा शिलेदार तुम्हाला लवकरच योग्य ठिकाणी दिसेल.
बाकी सब सपने होते हैं, अपने तो अपने होते हैं, अपने तो अपने होते हैं. चन्ना वे जाके जल्दी चले आना जाने.
वाजू दे डंका जग सारे जिंका, विजय शंख फुंका की भान हरू दे. नाद घुमू दे कमळ फुलू दे, नाद घुमू दे कमळ फुलू दे, नाद घुमू दे कमळ फुलू दे, नाद घुमू दे कमळ फुलू दे.
कभी याद करे जो जमाना, माटी पे मर मिट जाना, जिक्र में शामिल मेरा नाम हो. ओ देश मेरे तेरी शान पे सदके, कोई धन है क्या तेरी धूल से बढ़ के, तेरी धूप से रोशन, तेरी हवा पे जिंदा तू बाग है.
बाकी सब सपने होते हैं, अपने तो अपने होते हैं, अपने तो अपने होते हैं. हे राष्ट्रदेवतांचे, हे राष्ट्र प्रेषितांचे, हा चंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे. हे राष्ट्रदेवतांचे, हे राष्ट्र प्रेषितांचे हा चंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे.
भुसावळ शहरात रक्षाबंधनाच्या शुभ मुहूर्तावरती बालाजी मोटर्स इलेक्ट्रिक व्हेकल आपल्यासाठी घेऊन आले आहेत खास ऑफर. फक्त पंचावन्न हजार रुपयांपासून आपल्याला मिळणार आता ओकया electric vehicle. F two, F three, F फोरच्या ओकया मॉडेलवरती ॲक्सेसरीज देखील फ्री. अत्यंत कमी दरात विशेष ऑफरसह ओकया इलेक्ट्रिक स्कूटर आजच खरेदी करण्यासाठी आपल्या नजीकच्या बालाजी मोटर्स इलेक्ट्रिक व्हेकल शोरूमला आजच भेट देऊन साजरा करा रक्षाबंधन खास. आमचा पत्ता आहे लोणारी हॉल जवळ, जळगाव रोड, भुसावळ.
फूलों का तारों का सबका कहना, यहाँ हर कदम कदम पे धरती बदले रंग, यहाँ की बोली में रंगोली सात रंग, धानी पगड़ी पहने मौसम है, नीली चादर ताने अंबर है, नदी सुनहरी हरा समंदर है, रे सजीला देश रंगीला रंगीला देश मेरा रंगीला देश रंगीला रंगीला देश मेरा। फूलों का तारों का सबका कहना है, एक हजारों में मेरी बहना है, सारी उम्र हमें संग रहना है। फूलों का तारों का सबका कहना है, एक हजारों में मेरी बहना है, सारी उम्र हमें संग रहना है। फूलों का तारों का सबका कहना है.
काय सांगू देवा तुला कर्म कहाणी, फल जाताना डोळ्यात पाणी. काय सांगू देवा तुला कर्म कहाणी, सांग भल गाताना डोळ्यात पाणी. तिने गरिबाचे इथे फिरे वाहनी,
यहाँ हर कदम कदम पे धरती बदले रंग, यहाँ की बोली में रंगोली सात रंग, धानी पगड़ी पहने मौसम है, नीली चादर ताने अंबर है, नदी सुनहरी हरा समंदर है, रे सजीला देश रंगीला रंगीला देश मेरा रंगीला देश रंगीला रंगीला देश मेरा.
हम जिएंगे और मरेंगे ऐ वतन तेरे लिए, दिल दिया है जान भी देंगे ऐ वतन तेरे लिए, दिल दिया है जान भी देंगे।
यहाँ हर कदम कदम पे धरती बदले रंग, यहाँ की बोली में रंगोली सात रंग। धानी पगड़ी पहने मौसम है, नीली चादर ताने अंबर है, नदी सुनहरी हरा समंदर है, देश सजीला देश रंगीला रंगीला देश मेरा रंगीला देश रंगीला रंगीला।
हम जिएंगे और मरेंगे ऐ वतन तेरे लिए, दिल दिया है जान भी देंगे ऐ वतन तेरे लिए, दिल दिया है।
कभी याद करे जो जमाना, माटी पे मर मिट जाना, जिक्र में शामिल मेरा नाम हो। ओ देश मेरे तेरी शान पे सदके, कोई धन है क्या तेरी धूल से बढ़ के, तेरी धूप से रोशन तेरी हवा पे जिंदा, तू बाग है मेरा मैं तेरा परिंदा। कभी याद करे जो जमाना, माटी पे मर मिट जाना, जिक्र में शामिल मेरा नाम हो। ओ देश मेरे तेरी शान पे सदके, कोई धन है क्या तेरी धूल से बढ़ के, तेरी धूप से रोशन तेरी हवा पे जिंदा, तू बाग है।
भारत हमको जान से प्यारा है, सबसे न्यारा गुलिस्तां हमारा है. सदियों से भारत भूमि दुनिया की शान है. भारत माँ के चरणों में जीवन कुर्बान है. भारत हमको जान से प्यारा है.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.